नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे, बरेच शेतकरी बांधव मला प्रश्न विचारत होते, माझ्या व्हिडिओमध्ये ते कमेंट करत होते की पीक विम्याचा आम्ही फॉर्म भरलेले, म्हणजे पीक विम्याचा आम्ही फॉर्म भरलेले पण त्याचा क्लेम कसा करायचा हे आम्हाला थोडक्यात सांगा, म्हणजे यावर्षी क्लेम करायचा की नाही ते मला विचारत होते. तर मी त्यांना आज सांगतो की दोन हजार चोवीस मध्ये सरकारने काय केलं होतं की समजा तुमचं अतिवृष्टीमुळे जे पावसामुळे जे नुकसान झालंय तर तुम्ही काय करायचे, चौदा चारशे सत्तर या नंबरवर कॉल करून काय करायचे तुम्ही की पीक विम्याचा क्लेम हा नोंद करायची, म्हणजे त्याची तक्रार ही तुम्ही दाखल करायची, त्याच्यामुळे तुमच्या खात्यात डायरेक्ट पैसे जमा व्हायचे. पण दोन हजार खरीप दोन हजार पंचवीस पासून सरकारने असा नियमात बदल केलेले आहे, म्हणजे त्यांचे ते ट्रिगर होते आधीचे ते त्यांनी काढून टाकले. आधीचे ट्रिगर काय होते की समजा तुमच्या पिकाचं नुकसान झालंय तर नुकसान भरपाई तुम्हाला डायरेक्ट भेटायची, म्हणजे नुकसान तुमच्या अतिवृष्टीमुळे एखाद्या पिकाचं नुकसान झालंय की काय करायचे की कृषी अधिकारी यायचे, पीक बघून जायचे, पीक बघून गेल्यावर काय करायचे की ते बहात्तर तासाच्या आत पीक बघून जायचे, त्याच्यामुळे ते लगेच क्लेम व्हायचा आणि पैसे पण खात्यात लगेच जमा व्हायचे. तर आता तसं राहिलं नाही. आता त्यांनी काय केलं की समजा तुमचं पीक जे लास्टला उत्पादन भेटणार आहे पिकाचं, ते पिकाचे उत्पादन जर तुमच्या दरवर्षीचे सरासरी पाच मागील पाच वर्षाची सरासरी काढून की तुमच्या दरवर्षीच्या सरासरीत तुमच्या पिकात जर घट झालेली असली तर तरच तुम्हाला पीक विम्याचे पैसे भेटणार आहे. त्यानुसार तुम्ही जी पॉलिसी काढलेली त्यानुसार तुम्हाला पैसे भेटणार आहे. अशी त्यांनी म्हणजे नवीन तरतूद त्यांनी ऍड केलेली, ही नवीन तरतूदनुसारच तुम्हाला पीक विमा भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कॉल करा नाही तर करू नका किंवा तक्रार नोंदा किंवा नोंदू नका, तरी तुम्हाला पीक विमा भेटेल याची गॅरंटी आपण देऊ शकत नाही. त्यासाठी मी तुम्हाला काय सांगेल की तुम्ही ई पीक पाहणी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी करून घ्यावे, जेणेकरून काय होईल की समजा लास्टला तुमचं समजा आता सोयाबीन तुमच्या दहा ऑक्टोबरला सोयाबीन ते खळे होणार आहे, सोयाबीनचे खळे ज्या दहा ऑक्टोबरला होणार आहे, त्यानुसार तुमचा जो काय उत्पादन भेटेल, सरासरी तुम्हाला काय उत्पादन भेटेल, त्याच्यानुसार तुमचे जे उत्पन्नात उत्पन्नातून तुमचं जे घट झाली असेल तर तुम्हाला पीक विमा भेटणार. त्याच्यामुळे तुम्ही ई पीक पाहणी केली केल्याचा फायदा असा होईल की समजा तुम्ही त्या क्षेत्रामध्ये सोयाबीन दाखवली असेल तर ते सोयाबीन दाखवल्यामुळे काय होईल की समजा तुमचं सोयाबीनचं खळं झालं तर तुम्हाला उत्पादन किती भेटतं, मागचं उत्पादन किती होतं याचं कॅल्क्युलेशन करून तुम्हाला ते पीक विमा देतील. त्याच्यामुळे जास्तीत जास्त ई पीक पाहणी करा आणि जर ही व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.